स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सातेवाडी येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पैऱ्यात पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, आपण पुढे या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत आणि मित्रांनो त्याचे पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य सातेवाडी येथे ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया की सगळ्यात पहिल्यांदा या सातेवाडी मैदानात गाणंदकरांचा बब्या नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, बब्याच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 13 आणि तास क्रमांक 4 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 3 वरती. तर मित्रांनो, या दोन्ही गटांपैकी एका गटात आपल्याला गाण्यांचा बाब्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, निनामचा सुंदर देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, निनाम यांच्या सुंदरच्या नावावर गट क्रमांक 16 आणि तास क्रमांक 7 मध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, सुंदरला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर वाईचा हिंदकेसरी नंद देखील मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 20 आणि तास क्रमांक 2 मध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, नंद्याला देखील आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, बादलच्या नाव एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 6 मध्ये. तर मित्रांनो, बादलला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, घरणीकरांचा राजा देखील मित्रांनो आपल्याला एका टॉपच्या पैऱ्यात या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, घरणीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक 14 आणि तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शिरसवडीकरांचे रायफल, मित्रांनो रायफल आपल्याला गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसेल. तरी मित्रांनो, घरणिकीच्या राजाला आणि रायफलला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, मानगरच्या वादाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 4 वरती. तर मित्रांनो, वादळाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, हरण्या 722 देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो, हरण्याच्या नावावर गट क्रमांक 22 आणि तास क्रमांक 2 मध्ये चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, कलेडोनकरांचा लक्ष्मणराव मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 7 आणि तास क्रमांक 3 मध्ये पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो, लक्ष्मणला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, फलटणकरांचा सर्जा, मित्रांनो वेगाच्या सर्जाच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 3 आणि तास क्रमांक 6 मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 27 आणि तास क्रमांक 4 मध्ये निघाली आहे. तरी मित्रांनो, सर्जाला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.
त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी bakasur मित्रांनो 100% आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपला bakasur नाशिकच्या विराटबरोबर आज पळणार आहे. आणि मित्रांनो, bakasurच्या नावावर 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, म्हणजे मित्रांनो आज आपला साम्राज्य देखील या मैदानात पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, bakasurच्या नावावर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 1 मध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 14 तास क्रमांक 5 मध्ये आणि तिसरी चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 24 तास क्रमांक 2 मध्ये आणि मित्रांनो चौथी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 34 आणि तास क्रमांक 7 मध्ये. तर मित्रांनो, आपला bakasur शक्यतो आपल्याला गट क्रमांक 14 आणि तास क्रमांक 5 मध्ये किंवा गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण या मैदानात शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सातेवाडी येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पैऱ्यात पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, आपण पुढे या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत आणि मित्रांनो त्याचे पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य सातेवाडी येथे ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया की सगळ्यात पहिल्यांदा या सातेवाडी मैदानात गाणंदकरांचा बब्या नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, बब्याच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 13 आणि तास क्रमांक 4 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 3 वरती. तर मित्रांनो, या दोन्ही गटांपैकी एका गटात आपल्याला गाण्यांचा बब्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, निनामचा सुंदर देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, निनाम यांच्या सुंदरच्या नावावर गट क्रमांक 16 आणि तास क्रमांक 7 मध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, सुंदरला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर वाईचा हिंदकेसरी नंद देखील मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 20 आणि तास क्रमांक 2 मध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, नंद्याला देखील आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, बादलच्या नाव एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 6 मध्ये. तर मित्रांनो, बादलला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.
त्याच्यानंतर मित्रांनो घरणीकरांचा राजा देखील मित्रांनो आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यात या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो घरणीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक 14 आणि तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शिरसवडीकरांचे रायफल, मित्रांनो रायफल आपल्याला गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसेल. तरी मित्रांनो घरणिकीच्या राजाला आणि रायफलला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो मानगरच्या वादळाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 4 वरती. तर मित्रांनो वादळाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो हरण्या 722 देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो हरण्याच्या नावावर गट क्रमांक 22 आणि तास क्रमांक 2 मध्ये चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कलेडोनकरांचा लक्ष्मणराव मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 7 आणि तास क्रमांक 3 मध्ये पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो लक्ष्मणला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो फलटणकरांचा सर्जा, मित्रांनो वेगाच्या सर्जाच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 3 आणि तास क्रमांक 6 मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 27 आणि तास क्रमांक 4 मध्ये निघाली आहे. तरी मित्रांनो सर्जाला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी bakasur मित्रांनो 100% आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो माझ्या माहितीनुसार आपला bakasur नाशिकच्या विराटबरोबर आज पळणार आहे. आणि मित्रांनो bakasurच्या नावावर 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो आज आपला साम्राज्य देखील या मैदानात पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो bakasurच्या नावावर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 1 मध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 14 तास क्रमांक 5 मध्ये आणि तिसरी चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 24 तास क्रमांक 2 मध्ये आणि मित्रांनो चौथी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 34 आणि तास क्रमांक 7 मध्ये. तर मित्रांनो आपला bakasur शक्यतो आपल्याला गट क्रमांक 14 आणि तास क्रमांक 5 मध्ये किंवा गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो या सर्व नंदीसने आपण या मैदानात शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज सातेवाडी येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पैऱ्यात पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो आपण पुढे या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत आणि मित्रांनो त्याचे पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो आज भव्य दिव्य सातेवाडी येथे ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो आपण पाहूया की सगळ्यात पहिल्यांदा या सातेवाडी मैदानात गाणंदकरांचा बब्या नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो बब्याच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत.